कारण चंद्र झाला काळा नारद चुकला भजनाचा, चाळा माझ्या काशीतल्या मालकाने भजन करण्यासाठी सोबत घेतला एका संन्याशाला तो सहाव्या क्रमांकाचा संन्याशी आहे त्याच नाव नारद सुरनर किन्नर नारद तुंबर गाठी निरंतर गा रे सुरनर किन्नर नारद तुंबर गाती निरंतर रे माधवा मुरली मनोहर रे माधवा मुरली मनोहर रे माधवा मुरली मनोहर रे सुर किन्नर नारद तुंबर किंवा नारद तुंबर साम गायन करी हे भजन क्षेत्रामध्ये नारद अत्यंत प्रवीण होते सहज एक नारदाची नारदी झाली साठ पोर झाली एक पोरगी झाली ढपर भरता भरताच कंबर मोड इतका काम आहे नारदाची ती फजिती केली तुमची आमची तर काय फजिती आपल्याला तो पाय बांधून समुद्रात टाकील काम विठाला विठाला आपली स्वतःची बायको सोडून जगाची बाई दिसन तिला माय म्हणून पाहन बहीण म्हणून पाह तुम्हाला दगडा हो यायचे वस्त्र पण इतकी तेजस्वी असते तुम्हाला एक माहिती आहे का ह्या भारत देशातल्या बाईच्या लुगड्याला टुकर पण भेट डुकर पण भेटे डुकर पण टमाट्याला काय लाईते भावताल साड्या द्राक्षाच्या बागाला उसा डुकर घुसुनी म्हणून साड्या जवारीला बर साडी अशी जर वाळू घातली धडक खाल्ली तर कपाळ खपत का पण दादा डुकर पण घ्याले तुम्हाला सांगतो हरण पण भ्याले रोही पण भ्याले कोणाला नुसत्या साड्या तर साडी नॅसनर निला काष्टाया या पाशांना मृत्यू केच्या तो संबंध कोणाला नारायण लाकडाची बाई दगडाची बाई लोखंडाची बाई चिखलाची बाई मातुड्याची बाई आणि जिती बाई बाई यायला जगदंबा समजून नमस्कार करायचा हो यायला या देवी समजून नमस्कार करायचा यायला रुक्मिणी आई साहेब म्हणून नमस्कार करायचा यांना पार्वती आई साहेब म्हणून नमस्कार करायचा यांना सावित्री माता म्हणून नमस्कार करायचा यांच्याकडं पाहत असताना पोटात पाप उत्पन्न झालं की काम्यानं हल्लंच समजायचं आपल्या सोडितच नाही कोणाच्या पापात काम अहो काम्यानं फूट जटा वाढणाऱ्याला पण झपकिले त्याच्या जटा धारायला विद्यार्थी होते मिश्या जटा अशा महाराजाला पण कामान एका महाराजाला पंधरा फूट जटा होत्या पंधरा फूट त्या अशा आवळून डोसक्यावर बांधल्यानं तो पहाट्याचा भारा घेतल्यावर जटा होता एवढ्या जटा आणि महाराज ते काम लय बेकार मी फक्त साध्या भाषेत सांगायला मला माहिती नाही बारक्या हातोड्याने घनच लागत ते सोनाराच्या हातोड्याने काय ते नथीचा दांडा शेवटायचा हातोडा त्यानं कुठे तुम्ही नीट होतात का अशा हातोड्यावालेला तुम्ही गुंगू समुद्रात फेकले ते महाराजाशी कामले बेकारे फार काम बेकारे थकले महाराज त्यांच्या आश्रमात पर्णकुटीत त्यांच्या अंतरणावर पडले आणि विद्यार्थ्या स्नाना करता गेले महाराजाला स्नान घात विद्यार्थी स्नाना करता निघून गेले आणि महाराजाचा अंत काळ जवळ आला चार पाच मिनिट महाराजाच मरण राहिले पाच मिनिटात महाराज जाणार येतात फक्त पाच मिनिटात आणि पाच मिनिटात महाराज मरणार तेवढ्या अवकाशात त्याला ते ताण लागला ताण अरे पाणी देईल का कोणी पण उठून घेता येत नाही हो तो उठून घेता येत नव्हतं थकले आयुष्य किती राहिले माहिती पाचच मिनिटाच शंभर वर्षातले पाच मिनिटं काढून टाका इतके महाराज जीवन चांगलं जगले जगले काचा इतकं निर्मळ तांदळा इतकं शुभ्र जीवन एका तिला इतकं पाप केलं नाही महाराजांना आणि आयुष्य राहिलं पाच मिनिट आणि तहान लागली अरे पाणी देईन का कोणी दोन तीन आवाज देत पण पाणी द्यायला आश्रमात कोणीच नव्हतं रस्त्याने एक बाई चालली होती शेतातल्या चा मावली होती बिचारी या महाराष्ट्रातली या भारत देशातली पवित्र माऊली होती शेतात सासऱ्याची मालकाची भाकरी घेऊन चालली होती पण महाराजाचा रस्त्यानं जाता जाता आवाज ऐकिला अरे पाणी देईल का कोणी बाईच्या लक्षात आलं महाराजांना तहान लागली शिष्य दिसत नाहीत टोपलं टेकलं त्यांच्या माठातला पेला भरून पाणी घेतलं आणि महाराजांच्या हातात दिलं आयुष्य राहिलं दोन मिनिटाच दोनच मिनिट आयुष्य राहिले आणि इतकं जीवन चांगलं जुगले महाराज आणि दोन, दोन मिनिट आता मरण राहिले तेवढ्या टायमात त्या बाईकडे पाहिलं म्हणले ही जर भेटली असती तर हिच्या लग्न केलं असत महाराज काय म्हणले ही जर तरुणपणात भेटली असती ना तर हिच्या सोबत लग्न केलं असत तरी तपोबळी जलम

शेवटी मरता मरता दोन मिनिट वासना अंत करण्यात आली तरी त्या तपस्व्याला पुन्हा गर्भ वासाला यावं लागते इतकी हलकट वासना आहे इतका हलकट काम आहे काम्या नाय खे मोठमोठ्यांच अन म्हणून या जे प्राप्त केला त्याला पैठणचे मालक नर म्हणतात इतका सोपं नाही काम काम फार फार कितीतरी लोक आहेत त्याच्यापैकी ज्यांच्या पुढे मी कीर्तन करतोय अशी परमभवन मारुती राय यांनी कामाच्या अशा मुसके आवडल्या कि मारुती रायचं नाव घेतल्याबरोबर कामाला घाम सुटतोय दर्जा मारुती हा अधिकार मारुती आहे हे वजन मारुती राहायचंय हे भक्तीच टोक लोटांगण घालतू मारुती राहायचं पुढे चल कापतु मारुती राहायला काम कारण मारुती रायकडे कामच नाही आणि ज्याला काम नाही का त्याच्याकडे क्रोधच नाही कामा नाही तेथे क्रोधची कैसा तेथे कैसे भांडण रे रामागड्याची आवडी मोठी पेन असू द्या कामाची नाही तेथे क्रोधची कैसा ज्यानं काम जिंकलाय का मग तो क्रोध जिंकू शकत असतो आणि कामाने क्रोध जिंकला तो नर आहे असतील का लोक लग्न झालं एका व्यक्तीच बायको माहेरी गेली आपल्याकडे मांडव परतनी वगैरे म्हणण्याची पद्धत आहे लग्न झाल्यावर दोन चार दिवसाला ती माहेरी गेली आणि दोन तीन दिवसानं ठरलेल्या वेळेला ती येणारच होती पण पण काहीतरी अडचण असल्यामुळे ती त्या दिवशी आली नाही नवरदेव होता दिवसभर काम केलं घरी आले पाच सहा वाजता विचार केला दिवस माळ घरच्यांना विचारलं आई आदी आदी। नहीं नहीं साथ निगाले। निगाले। नौर्ण आली ही आली नाही का नाही आज येणार होती म्हणे साडेसहा पावणे सात वाजता नवरदेव सासरवाडीच्या रस्त्याला नुकतच लग्न झालेलं सात आठ दिवसापूर्वी आज दुपारी येते म्हणली होती आणि आली नाही ज्यांनी कामावर जे प्राप्त केला ती नराच्या यादीत दो लोक आहेत त्यांचं दर्शन झाल्यावर देहाची बंधनं तुटतात ते इतकी पवित्र असतात सासर वाडीला निघाला पायी पायी रस्ता याच्या गावात आणि सासरवाडीच्या मधात फार मोठी नदी होती जशी तुमच्याकडे नदीला पाणी गावात घुसायचं म्हणून तुमचं पुनरोशन केलं शासनाने असच एक नदीचं तुडुंब भरलेलं पात्र मधात आडवा भेटी करता तो नवरदेव निघाले चार दोन वर्ष बायको किती आवडती ते लग्न करणाऱ्यालाच माहित असत मी सुद्धा लग्न केलंय मी सुद्धा मी काय ब्रह्मचारी सैन्याची नाही लग्न केलं झालं नाही शोधात, शोधात, शोधात आहे एक दोन वर्ष दादा कशाला पक्वत बाजी नाय सोप आहे बापू मोठा आवडाव परिपक्वता बर परिपक्वत आल्यावर खरं लग्न काय हरकत नाही केलं पाहिजे पण बायको चार दोन वर्ष लय आवडत कारण ते जीव बी लावती ना चार दोन वर्ष इतकी जीव लावती बायको पोरग पोरगी होत तर इतकं जीव लावती जीव लावती कि ते जीव लावलेला मोजण्यासाठी ब्रह्मदेवाकडे राजून असते इतका जीव लावती बायको मी लग्न केलंय मला माहित आहे मी काय तुमच्या थोड्याच वळा फोकायला आणि जरी मी इतकं घासून सांगत असेल पण मग इतकं हीच कलेल नाही तुम्हाला राग येऊन न म्हणून माझ्यावर घ्यालो पण इमानदारीनं तुमचं सांगायलो हे ध्यानात ठेवा इतका जीव लावती बायको पण एक पोरग झालं की पन्नास टक्के जीव लावणं बंद झालं तुकडा आपण मग त्या पन्नास टक्क्याचा तुकडा आणि एक पोरग होऊन मग त्याला पुन्हा पोरग व्हा म्हणजे पन्नास टक्के प्रेम नातवावर आणि पन्नास टक्के प्रेम पोरावर मथ्याच्या कुत्र्याच्या भाकरी आखाड्यावर हो संगच एकाच पालवा खाली मथऱ्याच्या वाळल्या कुत्र्याच्या वरी पण नादा नादा न भूक लागल्या कुत्र्याच्या त्याला वाटत शिळ्यात त्याने त्याने इतका फरक पडतो पण सुरुवातीला संसार इतका गोड वाटतो इतका गोड वाटतो ते गोड नसतोय म्हणून तर मानत एका ठिकाणी म्हणले फलकट तो संसार तेगा सगळ इजकले तोपर्यंत नाही लक्षात येत आपलं तीच अवस्था त्या नवरदेवाची झाली बायकोचा भेटी करता भरल्या नदीचा पुरा तोडी टाकतो पाहता येताशील की वा येत नव्हतो मी काय त्यावेळेला नव्हतो मी पुराण वाचतो म्हणून सांगतो पण उडी टाकली पाणी पाण्यात उडी टाकल्या बरोबर बऱ्यापैकी गयावया करून अर्ध नदीच पात्र पार केलं पात्र मोठ नदीच पार, पार होईल का तेवढ्या अवकाशात एक आधाराला वस्तू भेटली आणि त्याच्यावर आधार घेतला आणि पलीकडे गेले आधार कशाचा असेल माहिती मेलेलं मडवत पाण्यात वाहत आलत मड पाण्यात वाहत आणि ते मड इतकं कुजून गेलत एवढं सडून गेलत एवढी दुर्गंधी अधे, होती त्या मड्याची प्रेताची पण प्रेत हे पाणी मधात घेत नाही वाळलेलं लाकूड असेल प्रेत असेल पाणी तरंग होतं त्याला बाजूला फेकून देते आणि त्या मड्याच्या देव पाण्याच्या कडेला पहिलं तिराला नदीच्या कडेला लागला चालू आल्याच्या फोन नव्हता एखादा मिस्कॉल द्या रिंग द्या फोन सुद्धा नव्हता मेसेज टाका व्हॉट्सअप करा चॅटिंग करा काय नव्हतं कोणाकडं नव्हता त्या आरती त्या नवदेवाकडे नव्हतं आणि त्या नवरीकडेही नव्हतं आता कोणाकडेही फोन आहे गेल्या वर्षी आमचा कापूस पुरपा दहा पंधरा बाय होत्या आणि पाच सहा तास खुरपायची राहिली गड्याल म्हणलं तुझ्या घडीचा काटा जर वीस मिनिटान माग वीस मिनिटानं घडीचा काटा माग असं घडी म्हणला महाराज कस हे एवढे सहा तास कुरपून देत्या मी काय त्याची मजुरी खाणार नाही मजुराच खाऊ नये देवाच खाऊ नये देवाच खाऊन जर न कीर्तन ऐकता झोपले तर घुशी हो आणि देवाच खाऊन कीर्तन ना झोपले तर दाढीवाली बोकडी हो मोकळी मग कोण्या हिवराचा पाला खातील आणि एकादशीच्या दिवशी सातारबाई त्याला त्याला काय घेणे सातारबाई एकादशीच्या दिवशी याला कापणार खाऊ नाही भावाच खाऊ मजुराचं मजुराच खाऊ नाही मजुरानं पण मालकाचं नीट काम करा नाही तर रोजानं घेतल्या अशी हळूकून उठ मग तिचं खुर्प घेईन त्या खुर्प्याने एकूण एकीची मातीच काढते जशा मंदिरात बसल्या पाच मिनटं माती काढायलाच लावते आणि घरच्या राहना तितक टाइम लागतात काम केलं आणि गुत घेतल्या पदर कोणीकडे गेला झिंजा कोणीकडे गेल्या काय नाही काय नाही काय नाही खुर्पीतच राहत एका खुरप्यानं तन काढ एका खुर्प्यान तण झाक हो हो गुत्त घेतल्यावर काय करतात माहिती का मोठ्या बेटीवर गवत टाकतात ती बेट काढितच नाही गवतानच बेट झाकी हो आणि मग रोजदारी पडली तीन दिवस